विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी फक्त 10 ओळींचं अतिशय सोपं व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता दुसरीतील संस्कार आज शिक्षक दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 5 सप्टेंबर हा संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. त्यांनी 40 वर्षे शिक्षक म्हणून काम केले. शिक्षकांचे आपल्या आयुष्यातील योगदान खूप मोलाचे आहे. त्यांचा आदर व सन्मान करण्याचा हा दिवस आहे. शिक्षक दिनाविषयी विद्यार्थी व समाज त्यांना फूल, भेटकार्ड व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करतात. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.